नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी पाठीवरची डिझाईन. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात.
बघा, आपण अस्तर कट करून घेतलंय. पूर्ण उंची साडेबारा अधिक एक साडेतेरा. त्याच्यासाठी आपण पाच इंचाचा शोल्डर, पाच इंचाचा मुंडा घेऊन आकार दिलेला आहे. आणि घडी आहे आपली सात अधिक दीड इंच म्हणजे साडेआठ इंचाची आपण घडी घेतली. दहा इंच मागचे गळा उंची घेतली आणि त्याला दिला असा गोल आकार. जो गोल आकार दिला आपण तोच कट करून घेतला आणि पीसवरती अस्तर ठेवून आपल्याला ते सगळीकडनं शिलाई मारून घ्यायचंय. बघा, याप्रमाणे असं व्यवस्थित ठेवायचं आणि सगळीकडनं घ्यायचंय ते शिवून. सगळीकडनं शिवून झाल्यानंतर ते आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. जो एक्स्ट्राचा जो कपडा उरला तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण तो कट करून घेतला अगदी फिनिशिंगमध्ये. नंतर आपल्याला पाठीवरचे टक्स मारायचे. टक्सला आपण पॉईंट टाकून घेतले. खाली अर्धा इंच वरती साडेचार इंच उंचीला असा आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण टक्स मारून घेतला. अगदी व्यवस्थित असे दोन्ही टक्स आपल्याला मारून घ्यायचे. नंतर आपल्याला पाठीची पट्टी लावून घ्यायची. तर आपण पट्टी छोटी असल्यामुळे त्याला जॉईंट देऊन घेऊया. त्या जॉईंटवरती दाबटीप द्यायची म्हणजे पट्टी व्यवस्थित बसते. नंतर आपल्याला पट्टीला एक बाजूने असं फोल्ड करून घ्यायचं म्हणजे पट्टीला छान फिनिशिंग येते. बघा, ह्याप्रमाणे आपण पट्टीला एक बाजूने शिलाई मारली. नंतर आपल्याला ती असं पाठीवरती लावून घ्यायची. लावता लावता दोन्ही टक्सच्या मध्ये आल्यानंतर त्या पट्टीवरती एक चुनी टाकायची आहे. त्याच्याने काय होतं, आपली पाठीची जी बाजू आहे ती वरती तरंगत नाही आणि फिनिशिंगमध्ये बसते. तर बघा, आता पट्टीवरती दाबटीप आपल्याला द्यायची आहे. दाबटीप ही नेहमी पट्टीवरतीच आली पाहिजे हे लक्षात ठेवायचं. पट्टीमध्ये फोल्ड करून आपल्याला पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची. बघा, याप्रमाणे आपण ती शिलाई मारून घेतोय आणि ती शिलाई मारल्यानंतर आपली जी पाठीचा भाग आहे तो अतिशय सुंदर असा दिसतो. बघा, आपला पाठीचा भाग रेडी झाला, तो आपण बाजूला ठेवूया. नंतर आपल्याला पायपिंगसाठी कॉन्ट्रास्ट कपडा आपण घेतलाय आणि असं याप्रमाणे आपल्याला क्रॉस पट्ट्या ह्या काढायच्या आहे. साधारण दीड इंचाची आपण ही पट्टी घेतलेली आहे, दीड इंच रुंदीची. अशा ह्या क्रॉस पट्ट्या नेहमी आपल्याला काढायच्या असतात, ते लक्षात ठेवायचं आहे. त्याच्याने काय होतं, पायपिंग छान येते. तर बघा, आपण ही पट्टी काढली आणि तिला जॉईंट देऊन तिची लांब पट्टी आपण तयार करून घेतोय.
बघा याप्रमाणे आपली पट्टी तयार झाली आणि आपल्याला आता लगेच पायपिंग आपल्याला करून घ्यायची. तर पट्टी आपल्याला से सरळ अशी ठेवून घ्यायची फक्त पाठीच्या भागावरती. पायपिंग कशी करायची प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, याप्रमाणे तुम्ही पायपिंग करून बघा, अगदी सुंदर अशी पायपिंग येते. तर बघा याप्रमाणे आपल्याला साधारण पाव इंच किंवा अर्धा इंच आणि पाव इंचाच्या पेक्षा थोडं जास्त आणि अर्धा इंचापेक्षा थोडं कमी असं अंतर आपल्याला हे दाबायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. नंतर ही पट्टी आपण मध्ये फोल्ड केली, साधारण अर्धा इंच कपडा बाहेर ठेवायचा आहे आणि पट्टी फोल्ड करायची. नंतरून आपल्याला कपडा उलटा करून आतल्या बाजूने जो एक्स्ट्राचा जो कपडा दिसतोय पायपिंग केल्यानंतर आपल्याला जी पट्टी आपण लावली तिचा जो उरलेला जो कपडा आहे तो असा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे पायपिंग केल्यानंतर तो खालून दिसत नाही. हे बघा याप्रमाणे आपण व्यवस्थित फिनिशिंग दिली आणि जितकी जाड बारीक आपल्याला पायपिंग पाहिजे तितकी आपण मध्ये फोल्ड करून एकदम बरोबर खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्याने आपली पायपिंग बघा किती सुंदर आली, अगदी कुठेही उलटी वगैरे पायपिंग होत नाही, अगदी छान फिनिशिंग अशी येते. तर आता आपण कॉन्ट्रास्ट या पट्ट्या घेतलेल्या आहेत, बघू शकता चार इंच रुंदीची आपण ही पट्टी काढलेली आहे. त्या पट्टीला असं फोल्ड करायचं आणि एक शिलाई आपल्याला मारून घ्यायची. बघा याप्रमाणे आपण त्याला शिलाई मारायची आहे. अगदी व्यवस्थित अशी पट्टी पकडून आणि त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहे आणि फ्रिल तयार करून घ्यायची. बघा अगदी व्यवस्थित अशी फ्रिल आपल्याला तयार करायची. आपली फ्रिल तयार झाली. नंतर आपण जो भाग बनवलाय पाठीचा तोच घ्यायचा आणि त्याच्यावरती फक्त असं साधारण फक्त आपण खडूने असं आखून घ्यायचंय, म्हणजे आपल्या काय होतं आयडिया लक्षात येते, आपल्याला कोणत्या पद्धतीमध्ये लावायचं ही आयडिया आपल्या लक्षात येते, त्याच्यामुळे आपण हे आखून घ्यायचं असं. दुसऱ्या बाजूने आपण आखून घेऊया. इथे सुद्धा आपण असा आकार देणार आहे, ते सुद्धा आपण आखून घेतलं. इथे मोजून घ्यायचं आपण वरतून खाली आणि तिथे आपल्याला फ्रिल लावून घ्यायची. आपण साधारण सहा इंच मोजून घेतलंय. नंतर आपण ही फ्रिल आपल्याला लावून घ्यायची. बघा जिथे सहा इंच आपण मोजलंय तिथे आपण ती फ्रिल कट केली आणि तिथपर्यंतच आपण ते लावली हे लक्षात ठेवलं. त्याच्यावरती नंतर आपल्याला दुसरी आणखी फ्रिल लावायची आहे. जिथे आपण ते पॉईंट टाकलेले तिथे आपल्याला ही फ्रिल लावून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे मोंढ्याच्या बाजूने साधारण अर्धा इंच अंतर ठेवलं म्हणजे ते शिवण्यात जाईल आणि तिथून पुढे आपण ही फ्रिल लावून घ्यायची. जेव्हा आपण हा ब्लाऊज पूर्ण करू आणि घालू तेव्हा एकदम सुंदर असं त्या ब्लाऊजला लुक येईल. तर बघा ह्याप्रमाणे आपण इकडची पण फ्रिल लावून घ्यायची आहे. अगदी जशी तिकडनं लावली तशीच इकडनं सुद्धा लावून घ्यायची. अगदी सोपी आणि सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली. जी जास्तचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. नंतर आपण घेतली समोसा लेस. तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीप्रमाणे लेस घेऊ शकता. वरतून खाली आपल्याला ती पूर्ण गळ्यावरती लावून घ्यायची. पूर्ण गळ्यावरती आपल्याला लावून घ्यायची आहे आणि बघा ह्याप्रमाणे आपण ती लेस लावून घेतोय. पूर्ण दोन्ही बाजूच्या फ्रिलला आपण ती लेस लावून घेणार आहे. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा. बघा आता आपल्याला नॉट बनवायचे आणि आपण चौकोनी तुकडे काढले, त्याच्यानंतर खाली असा गोल आकार त्याला दिलेला आहे. नंतर आपल्याला त्याला पलटी मारून आणि दापटीप त्याच्यावरती द्यायची, म्हणजे त्याला काय होईल, सुंदर असा आकार तयार होईल. दोन्ही आपण तसेच केलेले आहेत. याला सुद्धा आपण दापटीप देऊन आणि त्याला सुद्धा सुंदर आकार द्यायचा आहे. आणि जे आपले फ्रिलचे तुकडे उरले तेच आपण इथे सुद्धा त्याचा वापर करतोय. बघा तेच तुकडे आपण इथे लावलेत आणि सुंदर असं आपलं लटकन तयार होणार आहे. त्याच्यावरती सुद्धा आपण जी ब्लाऊजवरती लेस लावली तीच लेस आपण याच्यावरती लावणार आहे. म्हणजे काय होईल, आपलं लटकन आणि ब्लाऊज अगदी सुंदर असं तयार होईल आणि आपली डिझाईन खूपच सुंदर तयार होईल. बघा आता आपले नॉट तयार झालेत अगदी सुंदर असे. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर सुद्धा करा. म्हणजे काय होईल, तुमच्या मैत्रिणींना सुद्धा फायदा होईल आणि लाईक केल्यामुळे रोज तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील.
हे बघा, आपले लटकन सुंदर असे तयार झाले. म्हणजे काय केलं आपण, कोणताही कपडा वाया न जाऊ देता सुंदर अशी डिझाईन आपण बनवली आणि त्याच्याबरोबर सुंदर असे लटकन बनवून आपल्या ह्या ब्लाऊजला नवीन असा लुक आपण दिलाय. बघा, अगदी सुंदर असे आपण ते नॉट सुद्धा आपण वरतून खाली अडीच इंच मोजून घ्यायचंय आणि हे नॉट आपल्याला लावून घ्यायचे. बघा, आपण आता नॉट बांधून बघूया आपली डिझाईन कशी झाली ते, आणि डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, आपली डिझाईन अगदी सुंदर अशी झाली तयार.
मैत्रिणींनो, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले पाठीवरची डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशाच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.